महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना पेन्शन, नवीन अर्थसंकल्पात तरतूद. 3 मार्चला मुंबई येथे महामोर्चा. अंगणवाडी कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन. सध्या निवृत्तीवेळेस सेविकेस 1 लाख रुपये आणि मदतनीस महिलेस मिळतात 75,000 रुपये. 3 मार्चला मुंबई येथे महामोर्चा. सोलापूर. अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. 2025-26 या आर्थिक वर्षापासून त्यांची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 3 मार्चला राज्यातील सुमारे 1 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस मुंबईला आझाद मैदानावर महामोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 553 प्रकल्प असून त्याअंतर्गत 1,10,591 अंगणवाडी सेविका तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या 60% तर राज्याच्या 40% निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकांचे मानधन 10,000हून 13,000 रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन 5,500हून 7,500 रुपये करण्यात आले आहे. 11 ते 20 वर्ष सेवा झालेल्या 3%, 21 ते 30 वर्ष केलेल्या 4% तर 30 वर्ष सेवा झालेल्या सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना 5% मानधन वाढवले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लावण्यासाठी त्यांच्या आरोग्यास झटणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या 1 लाख रुपये ते 75,000 रुपये मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का, याकडे 2.25 लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यकच. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका सध्या एकरकमी लाभांतर्गत 1 लाख रुपये मिळतात तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षानंतर निवृत्ती झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. सूर्यमणी गायकवाड, कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना.